लालबागच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विविध भागातून जवळजवळ लाखो भाविक या ठिकाणी आलेला आहे. पण इथं आल्यानंतर तीन टप्पे पार करायचा आहे. पहिला टप्पा आहे व्ही I P टप्पा, दुसरा टप्पा आहे तो रहिवाशांचा टप्पा आणि तिसरा जो टप्पा आहे तो ओळखी पाळखी. त्यामुळे इथल्या नागरिकांना माझ्यावर ताई जोडले. ताई कुठून आली, काय वाटतं इथं आल्यानंतर, काय ह्या सगळ्या वस्तुस्थितीशी
ठाण्यावरून. खूप त्रास आहे, खूप त्रास आहे.
त्रास आहे?
हा, इथे आपल्या माणसाला घेतात.
मग इथं काय वाटतं, इथं फक्त ओळखच चालते?
येस, ओळखच चालते.
मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप या ठिकाणी आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या विविध भागातून जर आपण येणार असाल तर सावधान, कारण इथं फक्त आपल्या ओळखी चालतात, बाकी काही चालत नाही. इथं लालबागच्या राजाचं वेगळेपण या ठिकाणी बघायला मिळतंय, म्हणून इथं लोकांच्या मनात जे भाव आहे ते वेगळे आहेत. लालबागच्या राजाजवळ आल्यानंतर इथं अनेक महिलांना त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना धक्काबुक्की होते, मारलं जात आहे,
रक्त रक्तबंबाळ केलं एका बाईला तिथे.
महिलेला मारलं कुणी?
हो, महिलेला.
पोलिसांनी.
हो, धक्का मारून ओढलं तिला.
मित्रांनो, अशा प्रकारची घटना घडली. माझ्यावर ताई, काय घडले?
मला काही नाही माहिती. ते लेडीजला बरोबर सिक्युरिटी देत नाही आणि सगळा वे ओळखीचा प्रकार आहे.
फक्त व्हीआयपी लोकांसाठी आहे, फक्त व्हीआयपी लोकांसाठी आहे.
व्हीआयपी.
त्याला काही उपयोग नाही.
अजिबात महत्व नाहीये.
मग हा गोरगरिबांचा एकेकाळी असणारा राजाचा व्हीआयपी लोकांचा राजा बनला.
व्हीआयपी लोकांचा राजा झालाय, सामान्यांचा नाही.
आता सामान्यांचा राजा उरला नाही, त्यामुळं मुंबईचा लालबागचा राजा हा व्हीआयपींचा राजा बनलाय का, हाही प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, समीर रिपोर्टर सागर पाटील, मुंबई, लालबाग.